नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्टार ग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सावळ्याची जणू सावली या मालिकेमधील लोकप्रिय अभिनेत्याच्या साखरपुड्याबद्दलची माहिती. या व्हिडिओमध्ये प्रत्येक क्षणाचे रोमॅन्टिक अपडेट देणार आहेत. सावळ्याची जणू सावली या मालिकेमधील देवाची भूमिका साकारणारे निषाद भोईर हे मराठी मनोरंजनातील प्रसिद्ध अभिनेता आहे. त्यांचा अभिनय आणि स्क्रीन प्रेझेन्स प्रेक्षकांना खूप आवडतो. त्यांच्या कामामुळे ते चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाले आहेत. निषाद भोईर यांनी अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. सावळ्याची जणू सावली सोबत त्यांनी काही शॉर्ट्स फिल्म्स आणि प्रोजेक्टमध्येही अभिनय केला आहे. त्यांचा अभिनय नैसर्गिक आणि आकर्षक असल्यामुळे प्रेक्षक त्यांना नेहमी आवडतात. त्यांचे व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवन नेहमी चर्चेत असते. निषाद भोईर आणि अभिनेत्री एतशा संझगिरी यांना एंगेजमेंट सोहळा नुकताच पार पडला आहे. हा सोहळा पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. उपस्थित होते फक्त जवळचे मित्र आणि कुटुंबीय. सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर खूप जलदरित्या व्हायरल होत आहेत. सोहळ्यातील रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळालो. दोघांचे प्रेमळ नजरांची अदलाबदल, हसणं आणि रोमॅन्टिक डान्स या क्षणाची उपस्थिती आणि चाहत्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. निषाद भोईर यांचा वैयक्तिक जीवन जीवन चाहत्यांसाठी नेहमीच आकर्षक असतो. एतशा संझगिरी ही पुण्यश्लोक अहिल्याबाई मालिकेत अहिल्याबाई होळकरची भूमिका साकारली. दोघांचा प्रेम प्रसंग आणि साखरपुडा मराठी मनोरंजनातील एक खास विषय ठरला आहे. सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ फटाकाप्रमाणे व्हायरल झाले आहेत. चाहत्यांनी त्यांना प्रेमळ शुभेच्छा दिल्या. दोघांना रोमॅन्टिक अंदाज प्रेक्षकांना खूप आवडला. साखरपुड्याचे काही खास फोटो आणि क्षण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोघांची यापूर्वी अनेक प्रोजेक्टमध्ये एकत्र काम केले होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले मित्रांनाही शेअर करा आणि मराठी मनोरंजनातील सर्व अपडेट पाहत राहा. धन्यवाद.